आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे आणि संचालक आशिष पाटोदेकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. जालना येथील फक्त एका पोलीस ठाण्यातील म्हणजेच सदर बाजार हद्दीत फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांची संख्या ही आता 1200च्या पुढे गेली आहे. तर ही रक्कम सुमारे 64 कोटींच्या जवळपास आहे. कुटे आणि पाटोदेकर सध्या आर्थिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आहेत. चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार या शाखेच्या अधिकाऱ्यांनी आज दिनांक 29 रोजी सकाळी कुटे ग्रुपची 12 मालवाहू वाहने जप्त केली आहेत आणि ती जालन्यात आणून आर्थिक गुन्हा शाखेच्या परिसरात लावली आहेत. बीड आणि तिसगाव जिल्ह्यातील कंपनीमधून ही वाहने जप्त केल्याची माहिती मिळत आहे आणि अजूनही जप्तीची कारवाई सुरूच आहे. MH 23 AU या मालिकेची ही सर्व वाहने आहेत. दुग्धजन्य पदार्थांची वाहतूक करणारी काही वाहने ही वातानुकूलित आहेत, त्यामुळे या वाहनांचे मूल्यमापन करण्याचे काम सध्या सुरू आहे. तरी देखील अंदाजित सुमारे 4 ते 6 कोटींची ही वाहने असावीत असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या वाहनांवर तिरुमला ऑइल आणि दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन करणाऱ्या दूध, दही आणि तूप याची गुड मॉर्निंग जी हे उत्पादन असलेल्या जाहिराती करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे बहुतांशी वाहनांवर संकटमोचन असलेल्या जय भद्रा अशा मोठमोठ्या अक्षरात समोरच्या दर्शनी भागावर लिहिलेले आहेत. आपण पाहत आहात ही आर्थिक गुन्हा शाखेच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेली वाहने. या संदर्भात अधिक माहिती आणि सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा प्ले स्टोअरवरून आमचे EDTV जालनाचे ॲप देखील आपण डाउनलोड करू शकता. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.